मंडळी नमस्कार. बीडचे जिल्हाधिकारी श्री विवेक जॉन्सन यांचा काल एक व्हिडिओ आला. मराठवाड्यामध्ये आणि मराठवाड्यासह अन्य जिल्ह्यामध्ये अतिवृष्टीनं जे नुकसान झालं, शेतीचं जे प्रचंड नुकसान झालं, त्या संदर्भात सरकार धावून आलेलं आहे. सरकारनं दिलेलं आश्वासन आणि त्याच अनुषंगाने बीड जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये 577 कोटी रुपये आल्याचं स्वतः जिल्हाधिकारी यांनी जाहीर केलेलं आहे. तर याच अर्थाने मराठवाड्यात आणि इतर जिल्ह्यामध्ये अशीच मदत आलेली असणार आहे. मात्र सरकारनं दिलेले आश्वासनं आणि त्यानुसार ही मदत आली आहे का, तर या संदर्भामध्ये डॉक्टर उद्धव घोडके यांनी जी माहिती दिलेली आहे, शेतीमातीशी ज्यांचं नातं आहे ते उद्धव घोडके आज आपल्या लोकसंवादच्या व्यासपीठावर आहेत. खरं म्हणजे उद्धव घोडके यांनी जे टेक्निकल मुद्दे मांडलेले आहेत, कायदेशीर बाजू आणि सरकारची भूमिका आणि प्रशासनाचं आजचं धोरण हे जर आपण बघितलं तर सरकार आणि प्रशासन शेतकऱ्यांना फसवतंय का हा प्रश्न आहे. आणि त्यामुळे डॉक्टर उद्धव घोडके यांची जी भूमिका आहे ती आपण समजून घेऊया. आता तुम्ही मराठवाड्यामध्ये फिरलेला आहात. खरं म्हणजे तुम्ही शेती आणि मातीची सेवा करणारे एक शेतीपुत्र आहेत. म्हणजे मराठवाडा तुम्हाला जाणतो, मराठवाड्यात तुम्ही फिरलात, विशेषतः बीड जिल्ह्यामध्ये फिरलात, काय चित्र तुम्हाला दिसून आलं होतं?
मराठवाड्यामधला शेतकरी पुरा खचलाय सुभाषराव, पुरा खचलाय. म्हणजे या कालच्या अतिवृष्टी म्हणजे अगदी तुम्हाला सांगतो, पावसानं म्हणजे निसर्गाने काय केलं, आमचं नांगरट करून घेतली शेतकऱ्याकडून, आमचं पाळी घालून घेतली, आमचं बियाणं टोकून घेतलं, आमचं बियाणं पेरून घेतलं, आमचं त्याचा खत घालून घेतलं, आमच्या खुरपण करून घेतली, आमच्या पाळ्या घालून घेतल्या, आमच्या फवारण्या करून घेतल्या, सगळं यील्ड अगदी हातात यायची वेळ आली. आणि यील्ड हातात येणार 10-15 दिवसांनी, सोयाबीन असेल, कापूस असेल, पहिली वेचणी असेल स्ट्रॉंगली, हे यील्ड हातात येत असताना निसर्गाची अवकृपा झाली आणि प्रचंड अतिवृष्टीमध्ये अक्षरशः सगळ्या नद्याचे पात्र सोडले नद्यांनी, 1-1 किलोमीटर 2-2 किलोमीटर नद्या बाजूला वाहिल्या आणि याच्यामध्ये आमचं होतं नव्हतं सगळं वाहून गेलं. आणि जे जिथं जिथं पाणी साचलं तिथं सगळं काळं भंगार शेत झालं, अक्षरशः सडून गेलं पीक, ते सोयाबीन, कापूस किंवा जे काही मुख्य पिके सगळे, आणि सडून गेल्यामुळं शेतकरी हा कम्प्लिटली नेस्तानाबूत शेतकरी झाला आहे. आणि या शेतकऱ्याला जर उभा करायचा असेल तर सरकारला फार मोठी ताकद याला द्यावी लागेल, नाहीतर हा शेतकरी तुम्हाला अन्नधान्य पिकवण्यासाठी मदत करणार नाही. कारण जर या शेतकऱ्याने अन्नधान्य पिकवलं नाही तर उद्या भविष्यकाळ प्रचंड अवघड होईल. आणि हा शेतीतला जर तरुण शेतकरी बाहेर गेला तर याला नैराश्यमधून बाहेर काढण्यासाठी सरकारला फार मोठी ताकद लावावी लागेल असं माझ्यासारखं वाटतं.
डॉक्टर साहेब, जिल्हाधिकाऱ्यांनी आवाहन केल्याप्रमाणे 577 कोटी रुपये बीड जिल्ह्यासाठी आलेत. हे पैसे दिवाळीपर्यंत शेतकरी बापाच्या खिशात येतील की नाही, तुम्हाला काय वाटतं?
मला अपेक्षित असं आहे, आता जे मग कलेक्टर साहेब जे म्हणतात की पोर्टलवर याद्या बनणं चालू आहे, बटन दाबायला 1 मिनिट लागतो सुभाषराव, बटन दाबायला 1 मिनिट लागतो. पण ते जी काही लाल फीत आहे ना, लाल फीत, क्लरिकल लाल फीत, ती किती वेळ लावती मला माहीत नाही.
बरोबर.
कारण उद्याच्या आज शनिवार आहे आणि आजचा दिवस बँक चालू आहे, उद्या रविवारी बँक बंद आहे, सोमवारी एक दिवस बँक परत चालू आहे आणि सोमवारनंतर बँक कंप्लीट 2-3 दिवस बंद आहे. मग आमची दिवाळी साजरी होणार कशी? आणि आमची दिवाळी साजरी करायची असेल तर सरकारला या लाल फतीतून कलेक्टरला स्वतः, कलेक्टर साहेबाला स्वतः बसून या तात्काळ सगळ्या तहसीलदारांना सांगून ताबडतोब आजच्या आज सगळ्या याद्या पोर्टलवर लावून आज संध्याकाळपर्यंत पेमेंट टाकलं पाहिजे, अन्यथा आमची दिवाळी साजरी कशी होणार? कलेक्टर साहेब जरी आवाहन करत असले किंवा त्यांनी जरी व्हिडिओ काढून सांगितलं असलं तर आमच्या खात्यात अजून 1 रुपया आला नाही. मी सगळीकडून माहिती घेतली सगळ्या शेतकऱ्याकडून, कुणाच्याच खात्यात 1 रुपया आलेला नाही.
सकाळी मी काही बातम्या पाहत होतो, त्यामध्ये मराठवाड्यातला परभणी जिल्हा, परभणी जिल्ह्यामध्ये जे फटाक्याचे स्टॉल लागलेले आहेत तिथं एकही माणूस खरेदीसाठी जात नाही असं चित्र आहे. आणि हे जर असं चित्र असेल तर मग शेतकऱ्यांच्या खिशात पैसाच नाही तर मग तो दिवाळी कशी साजरी करणार आहे? आणि दिवाळी हा आनंदाचा क्षण आहे, तो फटाके घ्यायला सुद्धा शेतकऱ्यांकडे पैसे नाहीत.
हे बघा, फटाके घ्यायला पैसे नाहीत, गोडधोड करायला पैसे नाहीत. शेतकऱ्याची आज प्रचंड बिकट अवस्था आहे. शेतकऱ्यांनी स्वतःच्या खिशात जेवढं होतं ते पीक कर्ज काढून घेतलं आणि ते पीक कर्ज शेतात टाकलेलं आहे, मातीत टाकलेलं आहे आणि ते माती सगळी वाहून गेली आमची. आणि ही माती वाहून गेल्यानंतर आज शेतकरी तुमच्या सगळ्या राज्यकर्त्याकडं, सत्ताधारी असेल, विरोधक असेल, प्रशासन असेल, या सगळ्याकडे टकलावून बसलेला आहे. शेतकरी सगळा तुमच्याकडे टकलावून बघतोय. हे कोणते धोरणं घेतात, कोणते निर्णय घेतात, कशा गप्पा हाणतात, कशा पद्धतीने हे केलं जातं. आणि यांना हिंदू मुस्लिम दिसतं, OBC Maratha दिसतं किंवा हे सगळ्या जातीच्या दंगली का घडवून आणण्याचं दिसतं, पण आमच्या शेतकऱ्याला मदत करण्यासाठी हे दिसत नाही. आमचा शेतकरी आज आमच्याकडं गोडधोड करायला पैसे नाहीत, आमच्याकडं फटाके घ्यायला पैसे नाहीत. आमचे पोरं आज रडतायत, शेतकऱ्यांचे पोरं आज रडतायत. अत्यंत बिकट परिस्थिती आहे आणि सरकारला किंवा विरोधकाला याच्यावर सगळ्यांकडं शेतकऱ्याचं लक्ष आहे, सगळ्याकडं शेतकऱ्याचं लक्ष आहे. शेतकरी टकलावून बसलेला आहे त्यांच्याकडे.
शेती उद्ध्वस्त होण्याच्या मार्गावर आहे आणि हे दुःख शेतकऱ्यांना उराशी बाळगून जगायचे, पण तो गळ्याला फास लावून घेतोय. तुमच्यासारख्या शेती मातीची सेवा करणाऱ्या एका शेतकरी पुत्रानं शेतकऱ्यांना आव्हान केलं पाहिजे.
नाही, मी तर सातत्यानं सांगतो की शेतकऱ्याच्या आत्महत्या शून्यावर आणल्या पाहिजे, पण सरकारचं जे धोरण आहे, सरकारचं धोरण हे कायम शेतकऱ्याचं मरण राहिलेलं आहे आणि शेतकऱ्याचं मरण राहिलेलं असल्यामुळं सरकारचं धोरण कधीही पहा, सरकारनं जी काही उणे सबसिडीकडे सरकार जातं आणि मग आमच्या मालाला हमी भाव देत नाही, आमच्या मालाला कवडीमोल भाव दिला जातो. ज्यावेळेस आमच्याकडं प्रचंड सोयाबीन होतं त्यावेळेस बाहेरून सोयाबीन आयात केलं जातं, आमच्याकडे तूर असली बाहेरून तूर आयात केली जाते, म्यानमार किंवा चायनाकडून तूर आयात केली जाते किंवा पाकिस्तानकडून कापूस आयात केला जातो. अशा पद्धतीने मग आमचा शेतकऱ्याचे भाव पाडले जातात आणि मग आमचा शेतकरी जगणार कसा? आणि मी सातत्यानं सांगतो, आत्महत्या हा त्याला उपाय नाही, पर्याय नाही.
आत्महत्या करण्यापेक्षा अधिक फाईटनं अगदी जगलं पाहिजेच ना. मी याच्यापेक्षा पुढची टोकाची भूमिका सांगतो. शेतकऱ्याने आत्महत्या कधीच करू नये, आत्महत्येकडे वळू नये. आत्महत्या हा काही पर्याय नाही. आपण आपली मेहनत करावी, मेहनतीनं जगावं आणि फाईट करावी, सरकारशी करावं, प्रशासनाशी करावं, दोन हात करण्याची तयारी ठेवावी कायम आणि आता सतत आंदोलनामध्ये उतरावं, कारण सरकारचं गचुरं धरायची ताकद शेतकऱ्यामध्ये आहे आणि शेतकरी कायम सरकारचं गचुरं धरल्यावर सरकारला डोक्यावर आणू, ठिकाणावर आणू शकतो, एवढं निश्चित मी या ठिकाणी सांगतो.
शेतकऱ्यांच्या घरामध्ये जो काही किलो 2 किलो कापूस आहे, किलो 2 किलो सोयाबीन आहे, मग अशा बिकट परिस्थितीमध्ये किमान हमी भाव जाहीर करायला हवा होता. आज सोयाबीनचा भाव आज 3500 रुपये आहे आणि कापसाचा भाव हा 4,500-5,000 रुपये आहे.
सरकारनं तात्काळ त्यांचे नाफेडचे आणि CCIचे केंद्र सुरू केले पाहिजे. केंद्र सरकारनं असेल, राज्य सरकारचे असेल, नाफेड आणि CCI तात्काळ चालू केलं पाहिजे आणि हमी भावानं त्यांनी जो ठरवून दिलेला हमी भाव आहे त्या भावानं त्यांनी तात्काळ खरेदी सुरू केली पाहिजे. हमी भावापेक्षा आज 1000, 1500, 2000 रुपयांनी कमी भावामध्ये व्यापारी किंवा दलाल हे खरेदी करतायत आणि म्हणून सरकारनं तात्काळ याचे नाफेड आणि CCIचे केंद्र चालू केले पाहिजे आणि हमी भावानं कापूस आणि सोयाबीन घेतलं पाहिजे.
सरकारनं शेतकऱ्यांच्या संदर्भात 3 नियम लावले, एक कोरडवाहू, एक हंगामी बागायती आणि एक कायम बागायती. याप्रमाणे या निकषाप्रमाणे शेतकऱ्यांना मदत मिळणार आहे का?
नाही, अजून तर शेतकऱ्याला रुपया मिळाला नाही. अख्खा अतिवृष्टी होऊन गेली, शेतकऱ्याचा सगळा टोटल उन्हाळा झाला, शेतकऱ्याच्या शेतामध्ये आता काही नाही. आता सगळ्या कापसाच्या दोड्या सडल्या आहेत, कापसाचं काही येणार नाही, कापसाला सोयाबीन सगळं सडून गेलंय. आता शेतकऱ्याला जे काही 85 रुपये गुंठ्याने देऊ केली मदत आहे ही इथे बाहेर रान दुरुस्त करायलाच लागणार आहेत, तेवढे रान सुद्धा दुरुस्त होणार नाही आणि अजून रुपये शेतकऱ्याच्या हातात पडलेला नाही. 31,000 कोटी जी मदत म्हणतेच सरकार ती कुठं दिसत नाही आम्हाला. आणि ज्या 3 कॅटेगरी केल्यात ना, या 3 कॅटेगरी करत असताना नुसत्या कॅटेगरी फक्त त्या कागदावर असतात, आमच्यापर्यंत त्या कॅटेगरीची मदत येत नाही. आपल्याकडे अजून फळबाग धरली की नाही मला माहीत नाही, कारण फळबागाचं प्रचंड उकडून गेल्या सगळ्या गेवराई तालुक्यातल्या, बीड जिल्ह्यातल्या सगळ्या फळबागा उकडून खरडून गेल्या जमिनी, पण त्याची अजून कुठेही आकडेवारी धरलेली दिसत नाही, दिसताना दिसत नाही किंवा तशा प्रकारची मदत आलेली दिसत नाही. जिल्हाधिकारी महोदयांनी जो काल व्हिडिओ दिला ना, तो जे काही आलेले 577 कोटी रुपये आहेत ते आमच्या कोरडवाहू शेतीसाठी आलेले आहेत 8,500. त्यापैकी 70% लोकांचं फक्त ॲग्रीस्टॅक फार्मर ID तयार झालेला आहे. मग त्या ॲग्रीस्टॅक फार्मर IDवाल्याला ते पैसे मिळतील 8,500 प्रमाणे. आलं लक्षात? आज दिवाळीचा पहिला दिवस आहे, आज धनत्रयोदशी आहे, आज दिवाळीचा पहिला दिवस आहे, मग शेतकऱ्याच्या खात्यात आता उद्या रविवार आहे, उद्या बँक बंद आहे आणि मग शेतकऱ्यांनी दिवाळी कशी साजरी करायची? हा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे. कलेक्टर साहेब म्हणले तुमच्या खात्यात पोर्टलला टाकणं चालू आहे, अमुक चालू आहे, तमुक चालू आहे, पण आमच्या शेतकऱ्याच्या खात्यात अजून अकाउंटला अजून मेसेज वाजलेला नाही आणि अजून मेसेज नाही वाजल्यामुळे आज धनत्रयोदशी आहे, उद्याच्याला दिवाळीचा दुसरा दिवस म्हणजे परवा दिवशी मंगळवारी सोमवारी दिवाळी आहे आणि फक्त सोमवारीच वर्किंग डे आहे, बँका उघड्या जातील. सोमवारपर्यंत जर आमच्या खात्यात आले फक्त 8,500 येतील, तेही फार्मर ID ज्याचा काढलेला त्याचा. उरलेल्या लोकाला eKYC करावी लागेल, त्याचा VKID घेतलं जाईल आणि नंतरच त्याच्या खात्यात पैसे येतील.
तर मग हेक्टरीप्रमाणे म्हणजे 1 हेक्टर, 2 हेक्टर आणि 3 हेक्टर, तर मग ही रक्कम किती यायला पाहिजे तुमच्या मनानं?
माझ्या माहिती सरकारने जे डिक्लेअर केलं 3 हेक्टर, 3 हेक्टरपर्यंत रक्कम वाटली जाईल असं जर डिक्लेअर सरकारने केलं आहे तर 8,500 प्रमाणे 3 हेक्टरचे 24,000 म्हणजे 25,500 आणि 10,000 रुपये रब्बीच्या निविष्ठेसाठी किती झाले साधारणपणे 30,000 ते आणि 25,000 हे आलं लक्षात. म्हणजे 3 हेक्टर शेती ज्याला आहे त्याला 55,500 रुपये यायला पाहिजेत सरकारच्या या नियमाप्रमाणे, आलं लक्षात.
55,500. आणि ज्यांना 1 हेक्टर
आणि ज्यांना 1 हेक्टर आहे त्याला 8,500 रुपये ते आणि प्लस 10,000 हे म्हणजे असे 18,500 रुपये यायला पाहिजेत. आणि जर हंगामी बागायती जर मंजूर केलं, जे आमचे स्थानिकचे आमदार बीड जिल्ह्यातले सगळे भेटलेत, सुरेश अण्णा धस असतील, प्रकाशदादा असतील, विजयसिंह पंडित साहेब असतील किंवा अजून जे संदीप भैया क्षीरसागर असतील, हे जे भेटले त्याच्यानंतर जर CM साहेबांनी ते मंजूर केलं तर त्याचा अधिकृत कुठेही GR काढलेला नाही, त्याचे वेगळे 8,500 म्हणजे असे साधारणपणे 8.5 8.5 17 आणि प्लस 10 असे 27,000 रुपये पर हेक्टरला शेतकऱ्याला मिळाले पाहिजेत, अशी माझी हे.
आता मराठवाड्यामध्ये नाथसागर आहे, मराठवाड्यातून जाणारी गोदामाय आहे, सिंदफणा नदी आहे.
मराठवाड्यातल्या शेतकरी जो कापूस आहे, जो कापूस आम्ही 6 महिन्यापेक्षा जास्त घेतो, 6 महिन्यापेक्षा जास्त घेतलेलं पीक जे असतं ना ते बागायतीमध्ये येतं, हंगाम बागायतीमध्ये घेता येतं. आणि सरकारला हे गेल्या 8 वर्षापूर्वी शेतकरी पुत्राच्या माध्यमातून आम्ही ही निदर्शनास आणलं होतं प्रशासनाच्या आणि सरकारच्या, पण त्यावेळेस सरकारने काही केलं नाही. आता लोकप्रतिनिधी हातात घेतलेला विषय आहे. आमचे जे काही पाचेगावचे शेतकरी आहेत, अगदी औरंगपूर कुकड्याचे शेतकरी, ते उपोषणाला बसले या मुद्द्यावर, त्यांनी हा प्रश्न उचलून धरला आणि त्यानुसार बीड जिल्ह्यातले सगळे लोकप्रतिनिधी मुख्यमंत्री आणि सरकारला भेटले आणि त्यानंतर जर हंगाम बागायती होऊ घेतला असेल, कारण आमच्याकडे सगळ्यात जास्त मराठवाड्यात कापूस लागवड होते, सोयाबीनची फार कमी क्षेत्रावर लागवड असते. मग कापूस लागवड जे क्षेत्र आहे, कापूस लागवडीखाली जेवढं क्षेत्र आहे ते हंगामी बागायती जर पकडलं तर आम्हाला नक्कीच बागायतीचे निकष आपल्याला लागू होतील.
तुम्ही नेहमी सांगत असता की पश्चिम Maharashtra त 5-10 वर्षापूर्वी दुष्काळ पडला होता, म्हणजे त्यावेळेस NDRFचे नियम सरकारनं तिथं लागू केले.
बरोबर.
मराठवाड्यामध्ये ते नियम लागू करण्यामध्ये सरकारला नेमकी काय अडचण आहे?
2019ला सांगली, कोल्हापूर, सातारा या पट्ट्यामध्ये पूर परिस्थिती प्रचंड निर्माण झाली होती 2019मध्ये आणि त्यावेळेस तर सरकार हेच सरकार होतं आणि या सरकारने आज जे देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री हेच मुख्यमंत्री असताना त्यावेळेस त्यांनी असे निकष लावले होते की NDRFच्या तिप्पट रक्कम द्यायची, ज्यांनी पीक कर्ज घेतलं नाही त्याला NDRFच्या तिप्पट रक्कम द्यायची, ज्यांनी पीक कर्ज घेतलं त्याचं पीक कर्ज माफ करायचं. हे दोन निकष तिथं लावले होते आणि तिथं प्रचंड मोठं नुकसान झालं होतं. आपल्या ज्या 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 पद्धतीने 25ला मराठवाड्यामध्ये आणि झाले, मराठवाड्याच्या भोवतीच्या जिल्ह्यात झाले त्याच पद्धतीनं. पण माझा दावा असा आहे, मुख्यमंत्री विदर्भातले, एक उपमुख्यमंत्री ठाण्याचे, दुसरे उपमुख्यमंत्री पश्चिम Maharashtra तले, मग आमच्या मराठवाड्यातला तिथे लावून धरणारा, रेटून धरणारा असा कोणी नाही आणि मग आम्हाला NDRFच्या तिप्पट रक्कम का नाही? मग जे पश्चिम Maharashtra ला नियम लागू होतो 2019ला तो नियम मराठवाड्यासाठी का लागू होत नाही? मग NDRFच्या तिप्पट अथवा पीक कर्ज माफी का तुम्ही दिली जात नाही? मग मराठवाड्याशी सावत्र वागणूक का? हा माझा सारख्याचा सवाल आहे आणि तोच सवाल सगळ्या मराठवाड्यातल्या स्थानिक लोकप्रतिनिधींना, सगळ्या मराठवाड्यातल्या आमदारांनी, खासदारांनी हा उचलून धरावा अशी माझी या सर्व आमदार खासदारांना नम्रतेची विनंती आहे.
लोक असं म्हणतात की Maharashtraचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे संवेदनशील मुख्यमंत्री आहेत. मराठवाड्यातला शेतकरी आज प्रचंड अडचणीत आहे. शेतीत पाणी, घरात पाणी, म्हणजे अक्षरशः आज घरामध्ये लाईट नाही, घरामध्ये अन्नधान्य नाही, अशा बिकट परिस्थितीमध्ये संवेदनशील मुख्यमंत्री आणि त्यांची भूमिका याकडे तुम्ही कसं पाहता?
हे बघा, मुख्यमंत्री संवेदनशील आहेत हे जरी सत्य असलं पण ते वास्तवात उतरलं पाहिजे, हे सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे. कारण ज्यावेळेस आज मराठवाड्याची परिस्थिती अशी आहे, मराठवाड्यातला शेतकरी किंवा ज्या अतिवृष्टीग्रस्त जो शेतकरी आहे, मराठवाडा सोडता इतर जे जिल्हे आहेत आजूबाजूचे, मग अहमदनगर असेल, सोलापूर असेल किंवा आजूबाजूचे जेवढे जिल्हे आहेत, या जिल्ह्यातला शेतकरी भविष्यामध्ये नापिकीमुळे किंवा अतिवृष्टीमुळे आत्महत्येकडे वळणारा समाजासारख्याचं गमत आहे. दुसरी गोष्ट, शिक्षणापासून वंचित राहणार. कारण शिक्षणाकडे काय माहिती आहे का, आता परिस्थिती अशी आहे, शिकायला पैसेच राहिले नाही शेतकऱ्याकडे, शेतकऱ्याकडे पीक पैसे राहिले नाही, शेतकरी शेतीतलं सगळं पीक गेलं, एक तर आत्महत्येकडे वळेल. आणि दुसरी गोष्ट, जो काही तरुण नवीन आता शेतीमध्ये येऊ घातला होता, कारण तो शेती करत होता, वेगवेगळ्या पद्धतीचं टेक्निक शेती करत होता, आणि या अतिवृष्टीनं किंवा उणे सबसिडीनं शेतकऱ्याचं प्रचंड मोठं नुकसान झालं. त्यामुळे हा नवतरुण जो शेतकरी आहे ना, हा शेतीच्या धंद्यापासून बाजूला जाईल, पर्यायानं बेरोजगार होईल आणि पर्यायानं त्याला सुसाईडशिवाय पर्याय राहणार नाही, अशा माझ्यासारख्याचं मत आहे. म्हणून सरकारने याच्यावर अतिसंवेदनशील होऊन, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस प्रत्यंत संवेदनशील आहेत असं जरी मानलं तर ते वास्तवात उतरलं पाहिजे. आणि या ज्या काही 10, 12, 15 जिल्ह्याचा प्रचंड मोठं नुकसान झालं आहे, या सगळ्या शेतकऱ्याला वेगळ्या प्रकारचा आधार, नुसतं पॅकेज कागदावर राहू नये. कारण पॅकेज कागदावर राहून 31,000 कोटीचं पॅकेज त्यांनी त्यात विमाही घातला आहे, त्याच्यात MRGS घातलं आहे, हे असं पॅकेज करून चालणार नाही. याच्यासाठी हे फसवं पॅकेज असं करून चालणार नाही. संवेदनशीलता दाखवावी लागेल, फील्डवर शेतकऱ्याला मदत करावी लागेल आणि नवीन तरुण शेतीमध्ये टिकला पाहिजे, शेतीच्या धंद्यामध्ये राहिला पाहिजे.